नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात स्वाईन फ्लूचा ताप कायम, तीन वर्षातील रुग्णसंख्या समोर, अन्य साथीच्या आजारांचीही चिंता कायम. मुंबईकरांनो आता गणराया येणार घरपोच, दोन हजार गणेश मूर्तींचे ऑनलाईन बुकिंग, बीएमसीची खास सुविधा. मोदी सरकारची अधिसूचना आणि मुंबईकरांचं गारेगार स्वप्न लांबलं. पंच्याहत्तर टक्के एसी डबल डेकर बस रखडल्या. सिंधुदुर्गातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात शंभर टक्के भ्रष्टाचार, कमिशन मागितल्याशिवाय कामच होत नाही, जगतविख्यात शिल्पकार भगवान रामपुरेंनी ताशेरे ओढले. दुर्दैवीरित्या जे नुकसान झाले त्याविषयी आम्हाला अतीव दुःख, लवकरच पुतळा उभा करणार. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर नौदलाचे स्पष्टीकरण. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं एक पाऊल पुढे, विधानसभेसाठी इच्छुकांकडून पाच सप्टेंबरपर्यंत मागवले अर्ज. काल तुतारी हाती घेण्याची चर्चा, आज हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांची भेट, पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये भेटीगाठी. ठाकरे गट वीस ते बावीस जागांसाठी आग्रही, शरद पवार गट सात जागांसाठी उत्सुक. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा होण्याची शक्यता. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान लागू, अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाखाची मदत जाहीर. मुंबईत पश्चिम रेल्वे मार्गावर आजपासून पस्तीस दिवसांचा ब्लॉक, लोकल सेवेवर होणार परिणाम. जय शहा आयसीसीचे नवे अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्वोच्च पदावर बिनविरोध निवड. ॲपलची मोठी घोषणा, भारतात नऊ सप्टेंबरला लॉन्च होणार आयफोन सिक्स्टीन सिरीज. बांगलादेश कसोटी मालिकेपूर्वी टीम इंडियाला धक्का, रवींद्र जडेजा आणि मोहम्मद सिराज दुलीप ट्रॉफीतून बाहेर. जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. बावीस कॅरेट सदुसष्ट हजार पाचशे सात तर चोवीस कॅरेट त्र्याहत्तर हजार सहाशे चव्वेचाळीस वर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.